विकास आघाडीचा घटक पक्षाचा आमदार या नात्यानं बोलतो. हे पक्षाच्या हिशोबाचं नाही आहे, हे पक्षाचं पक्ष म्हणून नाही बोलत मी, एक सर्वसाधारण माणूस म्हणून बोलतो, आमदार म्हणून बोलत नाही. हा जो हल्ला झालेला आहे हा अतिशय म्हणजे ज्याला खालच्या दर्जात ज्याला लोक म्हणजे जे भाषा वापरल्या जाते ते माणसाच्या जातीचे लोक नाही आहे. माझं असं मत आहे की तिथं मरणारा हरेक माणूस हा निष्पाप होता. तो कोण्याही पंथ, जाती, धर्माचा या या म्हणून तो तिथं काही फिरायला गेला नव्हता. तो एक या त्याचा आनंद व्यक्त करायला तिथं गेले होते. त्या लोकांना तिथं मारल्या गेलं, हे एकदम अतिशय निंदनीय गोष्ट आहे. जो कोणी कोणत्याही जाती पंथाचा, कोण्याही पक्षाचा, कोण्याही कशालाही तो मानणारा असेल, ज्यांनी ज्यांनी हे घटना केलेली आहे, समजा त्याच्यामध्ये पाकिस्तान असो या आणखी कोणी असो, त्यांनी जी घटना जी केलेली आहे त्याला जो इथला हिंदू असेल, इथला मुसलमान असेल, त्याची प्रतिक्रिया एकच राहील की त्याला इथं भर चौकात फासावर लटकवलं पाहिजे या तर त्याला भर चौकात गोळ्या मारल्या पाहिजे. कारण अशा लोकांना इथं जगण्याचा काही अधिकार नाही की ज्या लोकांनी निष्पाप लोकांचा बळी घेतला, ज्या ज्या एक मेजरचं 6 दिवसापूर्वी लग्न झालं होतं, तो मेजर तिथं त्याचा आनंद व्यक्त करायला गेला होता, त्या मेजरला तिथं गोळ्या घालून ठार मारण्यात आलं. याच्यामध्ये म्हणजे एवढी म्हणजे निंदनीय गोष्ट आहे. आणि आपल्या आपल्या भारतासाठी आपल्या आपल्या काही महाराष्ट्रातले लोक होते, आपल्या इकडच्या जिल्ह्यातले लोक होते, ही खूप मोठी भयानक गोष्ट झालेली आहे. यासाठी आम्ही सर्व पक्षीय मिळून हा जो आम्ही आज मोर्चा काढलेला होता त्याच्यामध्ये सगळ्याच पक्षाचे लोक होते. याच्यामध्ये कोणी असं काही हिंदूवादी संघटना किंवा असं काही नाही. फक्त ज्या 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 लोकांनी हे कृत्य केलेलं आहे त्या त्या लोकांना खूप मोठी शिक्षा झाली पाहिजे, त्यांना भरचौकात फाशी दिली पाहिजे या तर त्यांना भरचौकात आणून गोळ्या मारल्या पाहिजे, अशी माझी प्रतिक्रिया.
आपण अनेकदा बघतो की जेव्हा देशाचा प्रश्न
पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो ज्या देशहिताचा जोही आपला प्रश्न असेल त्याच्यासाठी आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहो आणि राहणार हे बोललेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये पक्षाचा आणि याचा विषय नाही आहे. इथं जीवितहानी झालेली आहे आणि ते जीवितहानी कशी भरपाई केल्या जाईल यासाठी मोदी सरकारने थेट पाऊल उचलण्याची गरज आहे. त्यासाठी सगळे पक्षाचे लोक त्यांच्यासोबत आहेत.